राजमा भाव 40 रुपये, 40 रुपये राजमा. टोमॅटो भाव 20 रुपये. काकड्या 19 रुपये, 19 रुपये काकड्या. कांदा भाव 10 रुपये. कोबी भाव 18 रुपये. काकडी भाव 22 रुपये, 22 रुपये किलो काकडी. भेंडी भाव 40 रुपये. राजमा भाव 40 रुपये, 40 रुपये राजमा. एक नंबर वांग 60 रुपये भाव. बीट भाव 15 रुपये, 15 रुपये किलो बीट. घोसाळ भाव 35 रुपये. दुधी भाव 12 रुपये, 12 रुपये दुधी. मिरची भाव 45 रुपये. काकडी भाव 12 रुपये, 12 रुपये किलो काकडी. चवळी भाव 38 रुपये, 38 रुपये चवळी. फरशी भाव 60 रुपये. शिमला भाव 30 रुपये, 30 रुपये किलो शिमला. कोबी भाव 15 रुपये, 15 रुपये किलो कोबी. टोमॅटो भाव 18 रुपये. दुधी भाव 22 रुपये. पावटा भाव 60 रुपये. घोसाळा भाव 35 रुपये, 35 रुपये किलो घोसाळा. एक नंबर सफेद काकडी 23 रुपये भाव. काळावाल भाव 60 रुपये. वांग भाव 40 रुपये, जाड वांग 40 रुपये भाव. टोमॅटो भाव 15 रुपये, 15 रुपये किलो टोमॅटो. काकड्या भाव 17 रुपये, 17 रुपये किलो काकडी. जाड वांग भाव 40 रुपये. भेंडी भाव 25 रुपये, 25 रुपये भेंड्या. भेंड्यांचे भाव उतरले 25 रुपये. फ्लावर भाव 20 रुपये. गाजर भाव 12 रुपये.
आता ना बारकू शेट पेटकर 22 रुपये भाव.
22 रुपये गड्डी.
एक नंबर.
चवळई, चवळई 18 रुपये जुडी. पालक 20 रुपये जुडी. पालक 25. कोथिंबीर 20 रुपये, 22 रुपये.
20 रुपये दिलेली बघा ही कोथिंबीर.
20 रुपये कोथिंबीर. चवळई 18 रुपये. पालक काय 20 रुपये.
20 रुपये पालक.
कोथिंबीर काय दिली? कोथिंबीर काय दिली? 20 रुपये. काय मेथी?
हे मेथी बघा, आज 35 रुपये भाव आहे.
35.
35 रुपये भाव, चॉपर माल.
35 रुपये. बाकी काय पालक बिलक? पालक 25 रुपये गड्डी. ओ, काय शेपू? शेपू काय?
शेपू ही 15.
15 रुपये गड्डी.
नंबर 1 25 रुपये.
नंबर 1 25. कुठे नंबर 1?
गेली का पण
गेली, खपली.
हा, पालक.
मेथी काय दिली? 35. मेथी 35 रुपये.